हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता सकाळी उठलं की कोण काय तर कोण काय तर कोण काय तर काम करतच असतं, कारण की का नाही दीदीकडे आणि अश्विनीकडे, अश्विनी सकाळची कपडे धुत असते, दीदी सगळे घरातली लोटून वगैरे पसारा वगैरे सगळा व्यवस्थित लावत असते आणि माझ्याकडे सकाळी स्वयंपाक असतो. तर आज माझ्याकडे स्वयंपाक न देता ती बोलली की तू जाऊन देवपूजा कर जा, कारण की काल आम्ही नॉनव्हेज खाल्लेलं होतं, त्यामुळे काही डोक्यावरून कुणीच आंघोळ घेतली नाही एवढ्या थंडीची. पण मी बऱ्याच दिवसातून केली नव्हती डोक्यावरून, त्यामुळे म्हणलं ठीक आहे चला आज तर डोक्यावरून करावीच. मग आत्ती म्हणली ठीक आहे जा मग तू आणि मग तू देवपूजा कर जा. मग म्हटलं ठीक आहे म्हणलं, मग मी जाऊन देवपूजा करते. आणि मी ना खूप दिवसातून देवपूजा करत होते, म्हणजे की नाही आता दरवेळेस काय होतं की आत्तीच देवपूजा करत असते, कारण की का नाही सकाळचं लव सकाळचं उठून का नाही मग तिच्याकडेच देवपूजा असते आणि मग आम्ही सगळी बाकीची कामं वगैरे आवरून घेतो. कधी तर क्वचित असा दिवस येतो की देवपूजा तू करायचा किंवा अश्विनी करते किंवा दीदी करते, या आम्ही ती आम्हा तिघींपैकी मग एका दुसरं कोण तर करत असतं. तर आज नंबर होता माझ्याकडे, नाहीतर दरवेळेस आत्तीच करत असते. आणि ना मला देवांचं मळवट भरायला खूप छान आवडतात, म्हणजे की नाही मळवट भरला की नाही मला अगदी मन प्रसन्न झाल्यागत वाटत असतं. कुणाचं आवड कशी तर माझी आवड कशी, म्हणजे की नाही मळवट असं छान भरलेलं असं भरीव असेल की नाही तर ते बघायलासुद्धा छान वाटतं आणि ना म्हणजे अगदी मन प्रसन्न होऊन जातं आणि व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं लागतं. त्यामुळे देवाला देवपूजा करताना मला किती पण उशीर लागला ना तरी पण चालेल, पण देवपूजा अगदी व्यवस्थित झाली पाहिजे हेच एकच माझं म्हणणं असतं. मग आता इथं देवपूजा करत होते, कमीत कमी दीड तास तर मी खाल्लेलाच होता इथं, कारण की सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि मग मस्त अशी देवपूजा करून घेतली.
ज्यावेळेस आज मला आत्ती म्हणली ना की तू आज देवपूजा करजा, त्यावेळेस माझ्या डोक्यात होतं की आज देव चांगले उजळून घ्यायचे. पण आत्ती म्हणली आता अमावस्या पण आलेली आहे दोन तीन दिवसामध्ये, तर त्याच वेळेस छान असे देव ना उजळून घेऊया, कारण की आधीमध्ये नको परत आणि त्या दिवशी आणि डबल उजवावे लागतील. म्हणलं ठीक आहे, त्या दिवशी आणि पुन्हा एक देव उजळून घेऊ. आता आमच्यात कसं आहे, देवराष्ट्रामध्ये सागरेश्वर जे मंदिर आहे की नाही, तर तिथं बिरोबाचं जे एक मंदिर आहे ना, ते म्हणजे त्या देवाचे टाक, म्हणजे बिरोबाचे जे टाक आहेत ना मोठे, तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये, तर ते टाक आमच्या घरात आहे. म्हणजे त्याची मानाची पालखी ना आमच्या घरात असते. मग ते दोन मोठे टाक असल्यामुळे की नाही त्यांचा अगदी मळवट भरायला मला इतकं छान आवडतं ना. आणि बाकीचे जे आहेत ना, बाकीचे जे मुखवटे जे आहेत ना, जे टाक आहेत ना देवाचे, ते सुद्धा त्याचेसुद्धा मला मळवट भरायला खूप जास्त आवडतं. तर असं देवपूजा माझी छान झालेली होती. म्हणलं लागलीच लांग रांगोळी वगैरे काढून घ्यावी. आता मी फुलं आणायला जाणार होते, पण फुलं कालच सगळी तोडलेली होते. मग जे होते ना ते छोटे छोटे वगैरे होते, पण तरी पण म्हणलं ठीक आहे एकदा बघून यावं म्हणलं, चक्कर एखादी मारून घ्यावी, जर असले तर घेऊन यावे, नसले तर मग राहिले. कारण की जे कया फुलं थोडी छोटी असतात ना तर ते तोडून चालत नाही, कारण की नाही जी मोठी झालेली आहेत ना तीच फक्त तोडत असतो. आणि त्यामध्ये कसं होतं, जर ते तोडले तर मग परत मग दुसऱ्या दिवशी घालणार काय, म्हणजे देवाला फुलं कुठली वाहणार, असं होऊन जातं. मग छान अशी रांगोळी वगैरे काढून घेत होती मी. आता रांगोळीमध्ये काढायचं काय हा प्रश्नच पडत असतो, कारण की एवढं काय त्याच्यात मी टॅलेंटेड नाही रांगोळी वगैरेमध्ये, पण तशी पण जशी जमेल तशी मी काढत असते. आता सणासुदीलासुद्धा मला जशी जमेल तशी मी काढत असते. आणि ना इथं माझी रांगोळी वगैरे काढून झालेली होती आणि मस्त अशी आरती वगैरे लावून घेतली. आता आरती लावताना काय होतं, स्वयं एखाद वेळेस की नाही इथं खेळतो, कारण की तो इतका दमवतो कधी तर त्याला देवळात आणलं ना तर तो शांत बसतो, किंवा जी घंटा आहे की नाही त्या घंटेनं तो खेळत बसतो. मग त्याला देवळात आणलं ना मग तो आपला निवांत असतो, म्हणजे त्याच्यासोबत एखाद दुसरं कोणतर माणूस थांबलेलंच असतं. पण कधी कधी ती देवाऱ्यावरची घंटा घेताना की नाही तर आरतीला थटेल किंवा लागेल, जर अगरबत्ती चालू असेल तर ती लागेल अशी भीती वाटत असते. म्हणून काय करतो, ती बरोबर मध्येच ठेवतो. एका कडेला जर ठेवलं ना तो जी साईडला जो कटडा दिसतोय ना देवाऱ्याच्या ह्याचा पायऱ्या पायऱ्यागत, तर त्याला तो धरून वरती म्हणजे असं चढत असतो, तर त्यामुळे ते व्यवस्थित ठेवावं लागतं.
हे बघ कृष्णा, कृष्णा ये, काय बघतोय? उन्हाला बसलाय मी, उन्हाला बसलाय. फोन कुठे ठेवू मी?
आता घराच्या पलीकडची जरा क्लिनिंग चांगली केलेली आहे ना, तर त्यामुळे आता तिथं फुलं पण चांगली येतात आणि रोज झाडांना पाणी वगैरे असतं. आता वेल आलेला आहे पावट्याचा, त्याला फुलं पण चांगले लागलेले आहेत, त्यामुळं ना त्याचीच वाट बघतोय आम्ही, ह्याला कधी पावटा वगैरे येईल अशी. आणि नंतर आती रोज सकाळी किंवा ह्यांनी फौजी किंवा दाजी आहेत ना, तर रोज सकाळी असं कृष्णाला घेऊन बसतात. कृष्णासोबत स्वयं किंवा शिवमसुद्धा बाहेर येऊन बसतो. स्वयं काय म्हणजे त्याचं कसं असतं की त्याच्यासोबत एका दुसरं माणूस लक्ष ठेवायला लागतं, त्यामुळे जास्त तो काय उन्हाला नसतो. पण ह्या दोघातलं शिवमला थोडंसं कळतं, पण ह्या दोघातलं कोणी ना कोणीतरी असतंच. मग आता आत्ती घेऊन बसलेले होते त्याला आणि नंतर म्हणलं ठीक आहे, म्हणलं आता एका दुसरं फुलं तर दिसत आहेत जरा छोटी ना मोठी, म्हणलं जेवढी घावतील तेवढी घेऊन जायची म्हणलं, कारण की रोज रोज असा म्हणजे येत नाही की क्षण की बाबा देवपूजा आज करावी म्हणून, कधी तर आलेलं असतो. म्हणलं ठीक आहे, आज फुलं तर घातलीच पाहिजे ती म्हणलं, म्हणून म्हणलं चला ठीक आहे इथलीच फुलं न्यायची. आता
बाय बाय बाय. चला देवाला फुलं घालूया. कृष्णा देवाला फुलं घालूया. घालायच्या वेळेस धरायला लागतील ह्यासनी बाबा जात म्हणून.
आता काय होतं, रोज आम्ही ना बेल घेतो. बेल म्हणजे काय, एक काकी येते त्यांना रोज बेल आणि ना फु चार पाच असे फुलं देतात, म्हणजे चार पाचपेक्षा जास्तच असतात, वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळ्या ह्याची प्रकारची फुलं त्या देत असतात. आणि रोज हा बेल येतो आणि त्याच्या वाट म्हणजे फुलं दिली तो बेल दिला की नाही मग त्याच्यातून आम्ही गहू किंवा तांदूळ त्या वाटीतून त्यांना देत असतो. मग हे रोज असतं. आणि ज्यावेळेस आम्हाला पाहिजे असतं किंवा हार वगैरे फुलांचं वगैरे पाहिजे असेल ना, तर आम्ही त्यांना सांगत असतो, मग ते आणून आम्हाला देत असतात. मग ते पैशावर असो किंवा ते गहू तांदळावर असो. म्हणजे असं तुमच्या इकडं पण असेल ना तर नक्की आम्हाला मला कमेंट करून सांगा की तुमच्या इकडं पण असंच बेल देता तुम्ही, म्हणजे तुम्हाला बेल असेच घेता आणि त्या त्याऐवजी त्यांना कट त्यांना वाटी मागं देताना की नाही तुम्ही त्यातून तांदूळ किंवा गहू किंवा ज्वारी असं काहीतरी घालून देता. तर आमच्या इकडेही रोजचंच असतं. आणि नंतर ना तुळशीचीसुद्धा पूजा करून घेतली आणि तुळशीला छान असं हळदी कुंकू लावून घेतलं, पाणी वाहिलं. आणि नंतर मग म्हसोबा आहे, म्हणजे आमच्या घरातून एंट्री घेताना का नाही, घरातून गायापासून एंट्री घेताना का नाही तर साईडलाच उजव्या साईडलाच म्हसोबा आहे. आता हा म्हसोबा माझ्या सासूबाईंच्या अगोदरपासून आहे. मग त्यांनी देवपूजा झाली की मग तुळशीला आणि म्हसोबाला कायम पूजतात. मग मी पण तसंच केलं, तुळशीला अगोदर पूजून घेतलं आणि मग म्हसोबापाशी गेली आणि तिथं ना सगळं क्लीन करून घेतलं. आणि नंतर मग देवाला गुलाल लावला, म्हणजे म्हसोबाला गुलालच चालतो म्हणून गुलाल लावला. तर तो एका पुडीत बांधलेला होता. आता हा गुलाल ना सिद्धनाथ आप्पा जे खरसुंडीचे जे आहेत ना तर त्या देवापासून आणलेला होता आणि तो तिथलाच होता, म्हणजे पुडीतच होता. मग मी तशीच पुडी घेऊन आली आणि नंतर अशी रांगोळी काढायला गेले, पण तिथं पाणी सांडलेलं होतं, त्यामुळे रांगोळी काही व्यवस्थित आलीच नाही. म्हटलं ठीक आहे राहू दे, जेवढी काढली तेवढी पुरेशी आहे. नंतर फुलं वगैरे ठेवलेली होती तर अगोदरच.
तर ना दुपारच्या वाजलेले आहेत एक आणि एक वाजलेले, तर आम्ही वरती आलेलो आहे, मी आणि अश्विनी. का तर सगळी क्लिनिंग वगैरे करायची आहे, म्हणजे का नाही झाडू मारून घ्यायचं आहे सगळीकडे आणि का नाही लादी वगैरे पुसून घ्यायचे, कारण की का नाही आठवड्यातून दोन वेळा तरी आम्ही का नाही वरती येऊन साफसफाई करून जात असतो. आता दोघींचं कसं नियोजन असतं की कामं जर पटपट करायची असेल आणि त्यात का नाही मुलं जर झोपलेली असेल आणि एकदा उठली ना परत मग काहीसुद्धा कामाला हात लागत नाही. मग दोघीजण काय करतो की एक जण लोटून काढते आणि एक जण फरशी मा फरशी पुसून घेते. म्हणजे काय होतं ना की दोघींचं पण काम पटापटा होऊन जाते. मग ती म्हणली की तू लोटून काढ, मी फरशी पुसते. बघ म्हणलं ठीक आहे. आणि तिचं पण चाललंय म्हणजे बॅग बॅग भरायची चालू आहे तिची, कारण की की नाही ती पण जाणार आहे तिच्या भावाच्या लग्नाला, त्यामुळे तिची पण बॅग भरायची चालू आहे. <laughs> म्हणजे ती बॅग भरायला चालले थोडक्यात आणि फरशी पण पुसून जाणार आहे, कारण की नाही आता लवकरच ती पण जाणार आहे. पंचवीस तारखेला तिच्या भावाचं लग्न आहे. आणि मग ती गेल्यानंतर मग परत म्हणली कधी मग तू एकटी करशील, त्यामुळे म्हणली चल आपण दोघीजण करूया. म्हणलं ठीक आहे चल म्हणलं, कारण की एकीला दोघे असले ना पटापटा होतं. आणि त्यात कसं कृष्णा एकदा उठला की परत झोपत नाही आणि स्वयं उठला की मग कुणाला ऐकत नाही, असं होते. मग त्या दोघांच्या नियोजन त्यांच्या दोघांच्या नियोजनावर आमची कामं ठरलेली असतात.
मछली
दिखा दिखा तू मुझे तो दिखा,
ये
बाहर चल, बाहर आजा, दिखा
वो देखो मछली, देखो
दिखा ये क्यों लाए,
ये बाबा, ये बहुत अच्छा। देखो देखो ये कैसी मछली कर लिया, देखा ये बहुत अच्छी मछली है।
कहाँ से लाए, क्यों लाए घर पे,
क्यों
मतलब क्या रीजन क्या है, क्यों लाए? चल अंदर रख, चल अंदर रख.
मुझे चाहिए था हवा, हवा।
हम्म हवा खाती है अंदर, चल.
आता ना कृष्णाचा पाळणा क्लोज करायचा होता मला. आता क्लोज का करायचा होता सांगते तुम्हाला, कारण की नाही कृष्ण आता एका अंगावरून पालथा होतोय, त्यामुळे बरेच दिवस झाले तो पालथाच होतोय. आणि पालथा झाल्यानंतर काय होतं, त्याला पाळण्यात टाकला ना की झोपेत तो असं एका अंगावर व्हायला बघतो, म्हणजे की नाही एका कडेला व्हायला बघतो. आणि त्यामुळे पाळणा पाळणा काय होतो की वन साईडला होतो पूर्ण आणि तो कलटी मारण्याच्या थोडक्यात असं होतो, म्हणजे पूर्ण उलटा व्हायला. मग त्यामुळे भीती वाटते की बाबा एखाद्या वेळेस तो पाळण्यातून पडेल वगैरे म्हणून की नाही मग तो पाळण्यामध्ये मी तर काही त्याला घालतच नव्हते. आता पाळणा त्यासाठीच आम्ही खोलत होतो आणि क्लोज करून ठेवणार होतो.
संध्याकाळची तयारी झालेली आहे सगळी आणि दीदी लागली इकडं सगळं पसारा काढला तिनं, कारण की असं सुट्टीवर आल्यावरतीच ना सगळं असं आवरायला म्हणजे टाईम भेटतो. आणि मग ती लागली आता सगळा पसारा वगैरे ठेवायचा. त्यात आता शिवमचे काय काय कपडे आहेत ना, ती अशी म्हणजे त्याला बसना झाले. त्याचं काय झालं, नुसती उंची वाढते पण तब्येत वाढत नाही. मग त्यामुळे काय झालं, जी पहिले जी कपडे आहेत का नाही, जीन्सच्या पॅन्टा, टी शर्ट, शर्ट वगैरे, स्वेटर म्हणा, तर ती बसना झालेत. मग ते आता ती म्हणते कुणाला तर देऊन टाकायची, कारण की का नाही ठेवून तर काय करायचं आहे आणि ठेवून काय होणार आहे. त्यामुळे ती कुणाला तर देऊन देणार आहे ती, म्हणजे कोण त्याच्या त्या कपड्यांच्या वयाचं असेल त्याला, आणि मग काय त्याला तरी उपयोग येतील हे कपडे म्हणून ती देणार आहे. आणि आता कृष्णा बसला इथं आणि त्याचं चाललंय खेळणं, अश्विनीचं चाललंय भाकरी करायचे चालू आहेत आणि आत्ती घेऊन गेले स्वयंला बाहेर. आणि आमचं असं नियोजन झालंय, म्हणजे ते पण तयात मायात आहे की बाबा नो उद्या बाहेर जायचं आहे, एक छोटीशी ट्रिप आहे पण प्रवास जास्त मोठा आहे आणि देवाला जायचं आहे. तर बघूयात, तयात मायात आहे आमचं, छान आहे आणि तयात मायात आहे. तर मग तुम्हाला कळेलच की उद्या जाणार आहे की नाही जाणार आहे. मी नक्की व्लॉग टाकेन त्याचा, गेलं तरी ना टाकेन आणि नाही गेलं तरी पण टाकेन. आणि आजचा दिवस असाच गेलेला आहे, कारण की काय काय कामं जी पेंडिंग पडलेली, म्हणजे आता उदाहरणार्थ कृष्णाचा पाळणा, तो काय पाळण्यात बसतच नाही आणि पाळण्यात जरी टाकला ना, म्हणजे पाळण्यात तो काही झोपत नाही आणि झोपला ना तरी तो काय होतो एका अंगावर होतो आणि पाळणा पूर्ण असा कलटी मारतोय. त्यामुळे मग ती भीती वाटते की बाबा आपण जर कामात असलं आणि तो जर इकडं कलटी वगैरे झालं पाळणा वगैरे, तर मग भीती वाटून जाते, म्हणून मग ते क्लोज करून टाकलं. आता आता तो पाळणा वरती न्यायचा आहे आणि वरती लॅपटॉपवरती ठेवायचा आहे. आणि दीदीचं काम चालू आहे, तिचं तिचं कपडे वगैरे सगळी व्यवस्थित ठेवायची. आता त्यांची पण सुट्टी लवकरच संपत आली, मग सुट्टी वाढवून घेतली तर राहतील, नाही घेतली तर मग तिला पण लवकर जायला लागेल. आणि अश्विनीचं तिचं आता चाललंय डोक्यात विचार की लग्न भावाचं आहे तिचं, मग ती पण लवकर जाणार आहे, क्वचित वीस तारखेला वगैरे ती पण जाणार आहे आणि तिचं पण ते तयारी चालू आहे. आणि माझं काही मी इथंच आहे <laughs> मी इथंच आहे. तर ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.